मित्रांनो, आपल्यासोबत या महाआरोग्य शिबिराचे हेड आदरणीय डॉक्टर नंदकिशोर बोरसे हे आहेत. आपण त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊयात. डॉक्टर, मला सांगा, ह्या शिबिराची सुरुवात कुठून ते कुठपर्यंत झालेली आहे आणि आपलं कार्य कसं चालतं?
या शिबिराची सुरुवात आम्ही पुण्यापासून सुरुवात करतो आणि पार पंढरपूरपर्यंत ही वैद्यकीय सेवा सुरू असते.
ओके,
गेली 20 वर्ष ही सेवा अखंडितपणे सुरू आहे. त्याचा 10 वर्ष मी साक्षीदार आहे याचा.
क्या बात है, वा.
आणि या संपूर्ण वारीत, या वारकरी सेवेमध्ये 15-15 डॉक्टरांची टीम असते.
हा,
ते दर 5 दिवसांनी चेंज होत जाते. या सेवेचं एकच ब्रीदवाक्य असतं, वारकऱ्यांची सेवा ही ईश्वराची सेवा.
क्या बात है,
आणि ज्याप्रमाणे वारकऱ्यांना विठ्ठलाकडे जायची ध्यास असते, त्याप्रमाणे विठ्ठलाला सुद्धा कधी एकदा वारकरी आपल्याला भेटतात आणि त्या वारकऱ्यांची विठ्ठलांची भेट व्हावी हेच आमचं मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी असतं. त्यामुळे वारकऱ्यांची सेवा ही सतत अखंडित आम्ही त्या ठिकाणी करत असतो. या 15 दिवसाच्या 16 दिवसाच्या कालावधीत साधारणतः आम्ही रोजचे 150 ते 200 IV fluid लावतो,
वा.
700 ते 800 इंजेक्शन देतो आणि जवळजवळ 150-200 ड्रेसिंग त्या ठिकाणी असतात.
हम्म
यावेळेला इंजेक्शन आणि IV फ्लुइडचं वैशिष्ट्य असं की यावेळेला पाऊस पडला नाही, त्यामुळे वारकऱ्यांमध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण जास्त असल्यामुळे वारकऱ्यांना ती सलाईन लावलं की आपल्याला ताकद येते असं त्यांचा तो मनाची समजूत असते आणि ती खरीच त्या ठिकाणी होते.
हम्म
का अक्षरशः असे काही वारकरी आहेत की ज्यांना उचलून आणलेलं आहे आणि त्यांना मी IV fluid दिल्यानंतर ते वारकरी पुढे चालत गेलेले आहेत.
वा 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 वा.
असे काही वारकरी आहे की जे आमच्या ज्यांना माहीत असतं की आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी थांबतोय, ते वारकरी एका ठिकाणी IV लावून घेतात, परत 20 किलोमीटर परत दुसऱ्यांदा IV लावून घेतात. अशा रीतीने ते IV लावत पूर्णपणे हा 250 किलोमीटरचा प्रवास ते पूर्ण पार करतात.
<laughs> ओके, तर या प्रवासामध्ये आपल्याकडून किती पेशंट हँडल केले जातात, काही त्याचा पुरावा वगैरे आपण ठेवतात?
आम्ही सर पुराव्यापेक्षा हे सेवा हीच त्या करता.
सेवा देणं हे जास्त महत्वाचं आहे.
आता या ठिकाणी लिहित बसलो तर त्याच्यात फार वेळ जाईल त्या ठिकाणी, त्यामुळे पेशंटला
नाही, नक्की. पण एक अंदाजेत आम्हाला जाणून घ्यायचंय का साधारणतः किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचतात?
साधारणतः
पुणे ते pandharpur संपूर्ण प्रवासात
पुणे टू pandharpur जवळजवळ 20 ते 25 हजारापर्यंत आम्ही पेशंटला ट्रीट करतो.
वा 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 वा. खऱ्या अर्थानं वारकऱ्यांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा. बाकी देव कोणत्या रूपाने येईल माहीत नाही, पण डॉक्टरांच्या रूपाने आम्हा वारकऱ्यांसाठी नक्की सदैव नित्य नियमाने येत राहतो. डॉक्टर, तुमच्या भावी आयुष्यासाठी आणि या कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. मित्रांनो, हीच संपूर्ण टीम आहे की जी पुणे ते pandharpur या प्रवासादरम्यान वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवत असतात आणि यांच्या भरोशावर खरं तर वारकरी चालत असतो. यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि आपण रजा घेऊयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.